अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. भक्तगण हो, या भागात आपण श्री केडगाव बेट दत्त मंदिर याबद्दल जाणून घेणार आहोत. एकोणविसाव्या शतकातील एक अद्भुत संत म्हणजे केडगावचे श्री नारायण महाराज. भीमराव आणि त्यांची सुशील पत्नी लक्ष्मी हे दोघेही श्री शंकराचे निस्सीम उपासक होते. त्यांच्या पोटी शके अठराशे सात ज्येष्ठ महिना षष्ठी सप्तमी या शुभतिथीला दुपारी एक वाजून छत्तीस मिनिटांनी श्री नारायण महाराज यांचा जन्म कर्नाटकातील नरगुंद गावी झाला. या बालकाच्या जन्मामुळे माता पित्या सर्वांना अतिशय आनंद झाला. निष्णात ज्योतिषांना बोलावून नवजात बालकाची कुंडली करण्यात आली आणि केवळ भूतलावरील आपले नियोजित कार्य करण्यासाठीच, जगाच्या कल्याणासाठीच त्या बालकाचा जन्म होतो हे सिद्ध झाले. जेव्हा अवतारी पुरुष नियतीने नेमून दिलेले कार्य करण्यासाठी मानवजातीत जन्म घेतात तेव्हा त्यांना इतर सामान्य जीवांप्रमाणे देहधारण करावा लागतो. साहजिकच जीवनातील चढ उतार, सुखदुःखे, अपेक्षा उपेक्षा, आकस्मिक संकटे या सर्वांना तोंड द्यावे लागते. जीवनातील अपरिहार्य असलेल्या आधीव्याधींचे निवारण करावे लागते. बाह्यातकारी सामान्य देहधारी व्यक्ती आणि ईश्वरी कार्य करण्यासाठी जन्माला आलेला दैवी पुरुष यांच्यात वरवर फरक जाणवत नसला तरी तो फरक आंतरिक स्तरावर, मानसिक स्तरावर, वैचारिक स्तरावर मात्र निश्चित असतो. त्यांच्या जीवनात घडत जाणाऱ्या घटनांमधून, चमत्कारांमधून त्याचे दर्शनही घडते. नारायण महाराजांना पितृवियोग झाला त्यावेळी ते फक्त चौदा महिन्यांचे होते, तर वयाच्या चौथ्या वर्षी त्यांना मातृवियोगही सहन करावा लागला. नंतर या चार वर्षाच्या लहान मुलाचा सांभाळ त्याची आजी हिनेच केला. आजीच्या प्रेमळ छत्राखाली नारायणाचा जीवनक्रम चालू होता. समवयस्क सवंगड्यांसह तो लपंडाव, विटीदांडू, हुतुतू, खो खो, चोर शिपाई इत्यादी खेळ खेळत असे.
पण या सर्व खेळांपेक्षा नारायणाचे मन बालवयातही ध्यानात अधिक रमत असे. घराजवळ असलेल्या व्यंकटेशाच्या देवळात एकांतात बसून तो ध्यान लावून बसत असे. त्यांच्या शेजारीच श्रीधरपंत घाटे यांच्यासारख्या वैदिक ब्राह्मणाच्या मांडीवर श्री महाराजांची मुंज लागली. त्यांना गायत्री मंत्राचा उपदेश मिळाला. द्विजत्व प्राप्त झाले. गायत्री साधना करण्याचा अधिकार मिळाला. व्रतबंध झाल्यानंतर श्री महाराजांची गायत्री साधना अतिशय नियमितपणे सुरू झाली. सकाळी सूर्योदयापूर्वी उठणे, स्नान करणे, संध्यावंदन, गायत्री जप, सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर अर्घ्यप्रदान, सूर्यनमस्कार, श्री गुरुचरित्राचे वाचन, गायत्री मंत्राचे अनुष्ठान असा नित्य उपासनाक्रम सुरू झाला. अर्घ्यप्रदान करण्याच्या बाबतीत ते अतिशय काटेकोर आणि तितकेच कठोरही होते, कारण या बाबतीत जर काही चुकले तर ते त्या दिवशी उपवास करीत, अन्नग्रहण करीत नसत. त्यांचे भोजन अतिशय साधे आणि थोडेच असे, पण जेवणात साजूक तुपाशिवाय त्यांचे चालत नसे. साजूक तुपाची त्यांना अतिशय आवड होती. या वयापासूनच त्यांनी श्री सत्यनारायणाची पूजा करण्याचे व्रतही सुरू केले. पुढे काही क्षुल्लक कारणांवरून आजीशी वाद होऊन त्यांनी गृहत्याग केला. पुढील प्रवासात त्यांच्या सोबतीला होते त्यांचे आराध्य दैवत श्री Datta Guru, त्यांचे अव्याहतपणे चालणारे नामस्मरण. श्री दत्तगुरूंच्या नामस्मरणात तल्लीन होऊन ते आपला प्रवास करीत होते. प्रवास करता करता यल्लमाच्या डोंगरावर त्यांना रेणुकेचे दर्शन झाले. एका तपस्विनीची भेट झाली. त्यांचे लहान वय पाहून तिने त्यांची चौकशी केली, पण श्री महाराज दत्तभक्तीने ओथंबलेले होते. त्या तपस्विनीचे दर्शन आणि आशीर्वाद घेऊन तसेच यल्लमा डोंगरावरील रेणुका मातेचे दर्शन घेऊन महाराज पुढील प्रवासास निघाले. पुढे विठ्ठल मंदिर, शिव मंदिर असा त्यांचा प्रवास सुरू होता. ज्या शिवमंदिरात त्यांचे वास्तव्य होते ते मंदिर शिवाचे अतिशय जागृत स्थान होते. त्यामुळे तेथे शिवदर्शनासाठी प्रत्यक्ष देव, गंधर्व, किन्नर, अप्सरा अशा मानवेतर योनींमधील विविध आणि भारलेल्या अशा वातावरणाची निर्मिती त्या शिवमंदिरात होत असे.
नित्यप्रवासातही त्यांची स्नानसंध्या, अर्घ्यप्रदान हा उपासनेचा कार्यक्रम खंड न पाडता चालू असे. अशा एका प्रवासातच त्यांना एका घोडेस्वाराच्या रूपाने श्री दत्त महाराजांनी दर्शन दिले. त्यांच्यावर कृपावर्षाव केला. त्यांचा प्रवास अखंड चालू असे. एके ठिकाणी फारसे वास्तव्य नसे. गृहत्याग केल्यानंतर भ्रमंती करीत त्यांनी सन एकोणवीसशे ते एकोणवीसशे एक या काळात गाणगापूर येथे आगमन आणि वर्षभर तपसाधना केली. प्रत्यक्ष उपास्य दैवत श्री गुरु दत्तात्रेयांनी दर्शन देऊन त्यांना मंत्रदीक्षा दिली. नंतर एकोणवीसशे दोन ते एकोणवीसशे चार आर्वी आणि सुपे येथे मुक्काम केला. त्या काळात तेथील लोकांनी अनेक चमत्कार अनुभवले. सन एकोणवीसशे पाच मध्ये जुन्या बेटात आगमन. श्री दत्तप्रभूंच्या दृष्टांताने औदुंबराखाली धरतीच्या पोटातील पुष्पपुंजांकित सुवासिक पादुकांचे दर्शन झाले. त्यानंतर थोड्याच काळात नवीन बेटाच्या जागेच्या शोधात राहून जागा खरेदी केली. निवडुंगाच्या रानात नंदनवन फुलवून पावित्र्य आणि मांगल्याचा संचार करण्याचे ध्येय ठरवून वाटचाल केली आणि गुरुमंदिर बांधले. या प्रवासातच गुलहरसूर येथे चिदंबर स्वामींनी बांधलेल्या शिवमंदिरात त्यांची एका यतीशी भेट झाली. ते यती महाराज अधिकारी पुरुष होते. त्यांची अंतर्दृष्टी विकसित झालेली होती. महाराजांच्या हातावरील ललाटावरील अनेक शुभचिन्हे पाहिल्यावर त्या यती महाराजांनी महाराजांना त्यांचे भविष्य सांगितले. ते म्हणाले, बाळ, तू सर्वांना पूज्य होशील. तुझे जीवन वैभव संपन्न, छत्रचामरयुक्त असे राहील. पालखी, घोडागाडी, शेत, जमीन जुमला असे सर्व प्रकारचे वैभव तुझ्या पायाशी अक्षरशः लोळण घेईल. राजे महाराजे यांना जे भोग ऐश्वर मिळत नाही ते तू उपभोगशील. श्री दत्तकृपेने राजवैभव असलेले श्रीमंत सावकार तसेच ज्ञानसंपन्न विद्वान अधिकारी हे तुझी सेवा करण्यासाठी हात जोडून उभे राहतील. या भूमीवर तुझ्या नावाची एक नगरी वसेल. तेथे तू मोठमोठे यज्ञयाग, अन्नसंतर्पणे करशील. श्री दत्ताच्या कृपाप्रसादाने जेथे तुझा निवास राहील तेथे श्री लक्ष्मीचाही निवास राहील. तुझ्या हातून अन्नदानाचे महत्पुण्य सतत होत राहील. गोरगरिबांची सेवा करून तू धर्मजागरणाचे आणि धर्मरक्षणाचे कार्य करशील.
तेच तुझे नियत असे ईश्वरी कार्य आहे. यानंतर पुणे बोपवाग येथे काही दिवस मुक्काम करून ते आर्वीला मृदगलेखराच्या सान्निध्यात तपाचरण चालू असताना एके दिवशी श्री महाराजांना स्वप्न दृष्टांत झाला. ईश्वरानेच विप्रवेशात त्यांना आदेश दिला की तू गाणगापूरला जाऊन श्री दत्तात्रेयाच्या सेवेत नित्य राहा. श्री दत्त संप्रदायात श्री क्षेत्र गाणगापूरचे एक आगळे वेगळे असे महात्म्य आहे. श्री दत्तावतार नृसिंह सरस्वती यांची ही विशेष लीलाभूमी आहे. अशा या गाणगापूर या सिद्धक्षेत्रात श्री महाराजांच्या तपःपूर्ण जीवनास प्रारंभ झाला. एकोणवीसशे पंधरामध्ये श्री महाराजांनी काशी नेपाळ यात्रा केली. इसवी सन एकोणीसशे बावीस मध्ये भजन कीर्तनासाठी प्रासादिक वास्तूचे बांधकाम झाले. सन एकोणीसशे सत्तावीस अठ्ठावीस साली श्री वसंजी शेठ यांनी अर्पण केलेली सोन्याची दत्तमूर्ती दत्त मंदिरात स्थापित केली. त्यावेळी पहिले अतिरुद्र अनुष्ठान झाले. एकोणीसशे तीस मध्ये श्री महाराजांनी श्री सत्यनारायणाच्या एकशे आठ पूजांचा प्रथम सोहळा केला. सन एकोणीसशे तेहतीस मध्ये श्री महाराजांनी न भूतो न भविष्यती असा एक हजार एकशे आठ श्री सत्यनारायणाच्या महापूजांचा विलोभनीय सोहळा संपन्न केला. सन एकोणीसशे छत्तीस साली मार्च महिन्यात दर तासाला एकशे आठ श्री सत्यनारायणाच्या पूजा अहोरात्र एक सप्ताहभर चालल्या. त्यानंतर श्रींनी भारत भ्रमण करून सर्व तीर्थयात्रा सन एकोणीसशे सदतीस ते त्रेचाळीस मध्ये केल्या. एकोणीसशे चौवेचाळीस साली बेटात महामृत्युंजय अनुष्ठान झाले. एकोणीसशे पंचेचाळीस साली महाराजांनी बंगलोरला प्रयाण केले. तेथे श्रावणवद्य द्वादशी सोमवारी अतिरुद्र स्वाहाकार अनुष्ठान झाले आणि सायंकाळी पाच वाजता श्री सद्गुरू नारायण महाराज श्री दत्त चरणी विलीन झाले. लौकिक जगतातील अलौकिकत्व अंतर्धान पावले. महिमामय सगुण साकार निर्गुणात एकरूप झाले. केडगाव बेट येथील श्री दत्त मंदिर पूर्वाभिमुख आहे. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस दोन खोल्या, तेथे पहारेकरी आणि पूजा साहित्य ठेवण्यासाठी वापर केला जातो. देवळाच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या खांबावर अत्री ऋषी आणि उजव्या खांबावर सती अनुसया यांच्या सुंदर मूर्ती आहेत. त्यानंतर भव्य सभामंडप, ज्याची लांबी पंचवीस फूट, रुंदी सोळा फूट आणि उंची पंधरा फूट अशी आहे. यात भव्य असे आठ खांब आहेत.
उजव्या बाजूच्या चार खांबांवर मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह या अवताराच्या मूर्ती तर डाव्या बाजूच्या खा चार खांबांवर वामन, परशुराम, प्रभू रामचंद्र आणि आठवा पूर्णावतार भगवान श्रीकृष्ण यांच्या सुंदर मूर्ती कोरल्या आहेत. दर्शनी दारावर शेषशाही श्री नारायण पहुडले असून त्यांच्या नाभिकमलातून ब्रह्मदेव उदित झालेले आहेत. माता लक्ष्मी श्री नारायणांची सेवा करते आहे आणि नारद तुंबरू यशोगान करीत आहेत अशा देखाव्याचे कोरीव काम आहे. पुढे उजव्या बाजूने प्रदक्षिणेच्या मार्गावर रामपंचायतन दक्षिणाभिमुख हनुमंत, उत्तराभिमुख कुबेर आहेत. डावीकडील खांबावर धर्म, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव या पाच पांडवांच्या मूर्ती आहेत. सभामंडपाच्या ऊर्ध्वभागी तपस्वी ऋषी, बैरागी, सिद्ध, साधक यांच्या प्रतिमा आहेत. शिखरावर देवी सायुध सज्ज आहेत. सभामंडपानंतर सुंदर आणि उत्कृष्ट गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर रमा माधवाच्या मूर्ती उत्तर दक्षिण अशा असून तसेच त्या क्रमाने जय विजय यांच्या मूर्ती आहेत. द्वारावर श्री वरदलक्ष्मी गजांसह उभी असून हातात अमृत कलश आहे. उत्तरेला हनुमान, दक्षिणेस महागणपती परस्परांच्या सन्मुख सुबक आहेत. गर्भगृहाच्या बाहेर प्रदक्षिणेच्या मार्गावर यम, वरुण, कुबेर या अनुक्रम दक्षिण, पश्चिम, उत्तर अशा दिशांना स्थापित देवता आहे. या दत्त मंदिराचे शिखर भव्य असून ऐंशी फूट उंच आहे. शिखराच्या चारही दिशांकडे चार दिव्य देवतांची श्री गुरु दत्तात्रेयांच्या उपदेवतांची शास्त्रशुद्ध प्रतिष्ठापना केली आहे. त्या त्या संकल्पनेप्रमाणे त्या त्या देवतांची प्रतिष्ठापना करून त्यांची शिखरे यम, वरुण, कुबेर यांच्या डोक्यावर येतील अशी छोटी तीन शिखरे अशा सुंदर कलात्मक पद्धतीने अंतराळात झेपावणारे ते शिखर दृश्य दुरून येणाऱ्यांचे लक्ष त्वरित आकर्षित करून घेते. शिखरावरील ध्वजस्तंभाच्या पूर्व पश्चिम दिशांना सूर्यचंद्राच्या प्रतिमा आहेत. सर्वप्रथम शास्त्रोक्त पद्धतीने संपूर्ण मंदिराचे वास्तुपूजन, वास्तुपुरुष स्थापना आणि आवश्यक विधी पूर्ण झाल्यानंतर वैशाख शुद्ध पंचमी शके अठराशे पस्तीस रविवार दिनांक एक मे एकोणवीसशे तेरा या दिवशी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याचे निश्चित झाल्यानंतर वैशाख प्रतिपदा बुधवार ते वैशाख शुक्ल चतुर्थी शनिवारपर्यंत सर्व शास्त्रोक्त विधी, अनुष्ठाने आदी शंकराचार्यांच्या जयंतीच्या दिवशी रविवारी पूर्ण करण्यात आली. श्री सद्गुरू नारायण महाराजांच्या हस्ते श्री दत्तमूर्तीची नियोजित शुभ मुहूर्तावर प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. असा हा सोहळा वैशाख शुक्ल षष्ठी सोमवारच्या अवभृत स्नानाने संपन्न झाला. केडगाव बेटात श्री दत्त मंदिर बांधण्याचे महाराजांचे स्वप्न पूर्ण झाले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
सरक सरक.
भक्तगण हो, या आधीचे भाग आपण पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. यात आपल्याला सगळे भाग पाहायला मिळतील. आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.